खूप हटके हटके प्रोडक्ट्स आपल्याला प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम, लक्ष्मी पावलं आहे, सेवन चक्र ब्रेसलेट आहे. अट्रॅक्टिव्ह असा आपला नैवेद्याचा ताट तयार व्हायचं, गोधूप कांडी, हे फॅब्रिक एनवलप आहे, चौरंग आसन हे आहे, नेस्टेड पाऊच, फॅब्रिक ज्वेलरी, मोत्याच्या ज्वेलरी, हे ओटी रुमाल, तोरण आहे, बॅग्स आहेत. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao ब्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं Asmaha's Creation brand आणि Swasthya Bites brand यामध्ये स्वागत आहे. तर आपल्या ब्रँडमध्ये म्हणजे आपल्या स्टॉलमध्ये काय काय स्पेशल यावेळेस आहे तर ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप हटके हटके प्रोडक्ट्स आहेत आणि अश्विनी कायम तुमच्यासोबत काहीतरी वेगळे वेगळे प्रोडक्ट्स घेऊन येते. तर आपण सगळे व्हिडिओ, तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा, मी तुम्हाला पटापट पटापट सगळे प्रोडक्ट्स दाखवते. चलो सुरुवात करते तर गोडाने सुरू करावं असं म्हणतात. तर आपण डायरेक्ट आता स्वास्थ्य बाईटच्या हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडूकडे वळूयात. तर हे बघा, हे आहेत हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू, जे 100% शुगर फ्री आहे. त्याची आपण डिटेल्स पण दिलेली आहे की का हा हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू नाव दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, अक्रोड आहे, अंजीर आहे, मल्टीसीड्स आहेत, परत मखाणे, ओट्स, असे वेगवेगळे हेल्दी इंग्रेडियंट्स आपण त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत, जेणेकरून ते आपल्या शरीराला त्याच्यातून आपल्याला प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम ते सगळं ह्याच्यामध्ये आपल्याला मिळतं. म्हणून आम्ही त्या लाडूला हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू नाव ठेवलेलं आहे, कारण की हिमोग्लोबिन म्हटलं की त्याच्यामध्ये सगळेच हेल्दी इंग्रेडियंट्स येतात. तर असा हा आपला गोड हिमोग्लोबिन, गोड पण हेल्दी असा हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू आहे. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला शेवटी देईन. नेक्स्ट आहे आपल्याकडे ही लक्ष्मी पावलं आहे, जी पूर्णपणे वॉशेबल आहे. तुम्ही हे कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. आपल्याकडे दसरा म्हणजे नवरात्र आहे, परत दिवाळी आहे, ह्या सगळ्या फेस्टिवल्समध्ये तुम्ही हे लक्ष्मीचं महत्त्व खूप असतं, तर लक्ष्मीची पावलं तुम्ही तेव्हा ठेवू शकता. परत हे सेवन चक्र ब्रेसलेट आहे, हे सुद्धा तुम्ही अगदी युजफुल आहे. आपले शरीराचे जे सेवन चक्र आहेत ते ॲक्टिवेट होतात, ॲक्टिवेट करण्यासाठी मदत होते, म्हणून हे सेवन चक्र तुम्ही वापरू शकता. परत आहे, तर मी तुम्हाला दाखवते हे कसं मांडायचं आहे. तर आपल्याकडे इथे केळीचं पान आहे, समजा इथे जर ताट ठेवलं तर तुम्ही असं मांडू शकता, असं मांडू शकता आणि पुढे मध्ये ताट ठेवू शकता. तर अशा प्रकारे हा अट्रॅक्टिव्ह असा आपला नैवेद्याचा ताट तयार होऊ शकतो. नेक्स्ट आहे आपला टेबल मॅट किंवा गौरीचं आसन. तुम्ही ह्या छान असं पारंपरिक आपल्या कपड्यावर आपण गौरी तुम्ही ठेवू शकता, गौरीची पूजा करू शकता. हे मोठं आहे, तुम्हाला जर गणपतीवर ठेवायचं असेल तर गणपतीवर पण तुम्ही हा असा छोटा मॅट ठेवू शकता किंवा पाटावर ठेवायचं असेल तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता. असे आपल्याकडे दोन टाईपचे असे हे टेबल मॅट म्हणू शकता, गालीचा म्हणू शकता, टिपॉय मॅट म्हणू शकता किंवा आसन म्हणून तुम्ही वापरू शकता. नेक्स्ट आहे आपलं परिमळचं गोधूप कांडी. ही जी आपली गीर गाय असते त्या गीर गाईच्या शेणापासून आणि तिचे काही औषधी असे घटक आहेत ते वापरून हे अशी गोधूपकांडी केलेली आहे. जेव्हा आपल्याकडे घरामध्ये होम हवन केलं जातं त्या होम हवनमध्ये जो काही बर्नचा जो फ्लेवर असतो, जो पॉझिटिव्ह करणारा असतो, तसाच ह्याचा पण जो धूर असतो, फॉग असतो, तो सुद्धा तितकाच इतका हा पॉझिटिव्ह तुम्हाला हा वातावरण निर्माण करून देतो. तर अशी ही धूपकांडी आहे आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 15 धूपकांडी आहेत आणि ती 15 धूपकांडी 100 रुपीजला आहे. तर आता तुम्हाला जर कोणाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही ही धूपकांडी माझ्याकडनं घेऊ शकता तुम्ही. नेक्स्ट आहे एनवलप. हे फॅब्रिक एनवलप आहे. कोणाला आयर द्यायचा असेल किंवा पैशाचं पाकीट म्हणून कोणाला तरी द्यायचं असेल तर तुम्ही ह्या एनवलपमध्ये छान असं पैशाचं पाकीट घालून तुम्ही देऊ शकता. इतका हा सुंदर आणि आकर्षक असा हा फॅब्रिक एनवलप आहे. हे आहे चौरंग आसन. हे आहे चौरंग आसन, 15 बाय 15 साईज आहे याची. हे आता गणपती निमित्त आपण आणलेलं आहे. परत हे आहे नेस्टेड पाऊच. कोणाला वाण म्हणून द्यायचं असेल किंवा भेट म्हणून द्यायची असेल तर अगदी हे 200 रुपयामध्ये तुम्हाला हा पूर्ण 3चा सेट मिळेल. इवन तुम्हाला स्लिंग नको हवं असेल, हँडल नको हवं असेल तर विदाऊट हँडलसुद्धा आपल्याकडे खूप सारे नेस्टेड पाउचेस आहेत. आणि ह्या सगळ्या आपल्या मस्त अशा Asmaha's Creationच्या हायलाईट केलेल्या आपण फॅब्रिक ज्वेलरी, मोत्याच्या ज्वेलरी आणि त्याच्याकडे असा इथे आपलं खूप असा वेगवेगळ्या टाईपमधला स्टॉक आहे इथे जो आपण बनवलेला आहे. फॅब्रिक ज्वेलरी आहे, इथे हे चोकर आहे. परत ह्याच्या खाली पण भरपूर कलेक्शन्स आहेत. जर तुम्ही इथे व्हिजिट केली तर तुम्हाला खूप कलेक्शन्स बघायला मिळतील. आणि पाठीमागे आहे ओटी रुमाल, तोरण आहे. शिवाय आपल्याकडे हे अशा बॅग्स आहेत, कोणाला म्हणून भेट म्हणून द्यायची असेल तर ही छान अशी आपण बनवलेल्या आहेत अशा ह्या बॅग्स आहेत ह्या. भेटूयात आपण लवकरच. Thank you.